आदरणीय लोक लोकपुरुष विकास पुरुष सुधीर भाऊ मुनगंटीवार इनके जन्मदिन के उपलक्ष्य में मैं सैयद चांद और मेरी टीम अल्पसंख्यक मोर्चे की तरफ से, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चे की तरफ से बबूतुल्ला शाह दरगाह पे आज दिनांक तारीख तीस को ब्लैंकेट वाटप और लाडू वाटप और साहित्य वाटप और स्कूल में बुक वाटप सभी किया जा रहा है और बड़े मात्रा में प्रोग्राम लिया जा रहा है दरगाह पे और चादर पोशाई की जा रही है बबूतुल्ला शाह दरगाह पे.
Maharashtra चे लोकनेते विकास पुरुष आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सं- संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात वाढदिवस साजरा करीत आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर शहर महानगरामध्ये विविध ठिकाणी महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे विविध ठिकाणी कार्यक्रम राबवित आहे. व भारतीय जनता युवा मोर्चा तर्फे व महिला मोर्चातर्फे व फळवाटप, आरोग्यांना सेवा देण्याचे काम या आरोग्य शि आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होत आहे. आत्ताच व- जिल्हा सामान्य रुग्णालयात फळवाटप व अ, नवजात शिशूंना बेबी किट वाटपचा कार्यक्रम भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून होत आहे. आणि आपण बघत आहे, रोग निदान शिबिर हा इतका छान प्रतिसाद चंद्रपूर शहरातल्या प्रत्येक नागरिकाला होऊन राहिलेला आहे. या या रोग रोग निदान शिबिरामध्ये अ, प्र- प्रतिसाद तर मिळून राहिलेला आहे, पण या रोग निदान शिबिरामध्ये निशुल्क आम्ही उपलब्ध अ, सेवा आम्ही देण्याचा आम्ही ठरवलेला आहे. आणि सुधीर मुनगंटीवार मित्र परिवारातर्फे हे हे- या चंद्रपूर शहरामध्ये का- विविध ठिकाणी कार्यक्रम राबवित आहे.
आज तीस जुलै, लोकनेते या चंद्रपूरचे सुपुत्र आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचा जन्मदिवस. अर्थातच सुधीर मुनगंटीवार म्हणजे जनसामान्याचा कैवारी, जनसामान्याचा नेता, या समाजातील शेवटच्या माणसापर्यंत प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी ज्याची ताकद आहे, ज्याचे सदैव प्रयत्न आहे, असं कणखर नेतृत्व म्हणजे सुधीर मुनगंटीवार. आज चंद्रपूरच नाही तर या Maharashtra चं नाव गौरव करण्याचं काम आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवाराच्या माध्यमातून झालं. या देशाच्या कानाकोपऱ्यात सुधीर भाऊ मुनगंटीवाराच्या माध्यमातून चंद्रपूरचं गौरव झालं. आणि अशा या जनसामान्याच्या नेत्याचा, जनसामान्याच्या कैवाऱ्याचा म्हणजेच लोकनेते आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त हे भव्य असं मोफत आरोग्य शिबिर करण्याचा एकमेव उद्देश म्हणजे या समाजातील शेवटच्या माणसाला आज मोठमोठ्या डिसीज, मोठमोठ्या आजाराला पुढे जावं लागत आहे, तो स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष देऊ शकत नाही आणि म्हणून हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आज रक्तदान शिबिर विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आज समाजातील जनसामान्याला मोफत रक्त मिळत नाही, वेळेवर त्याला रक्ताअभावी जीव गमवावा लागतो आहे आणि म्हणूनच शेवटच्या माणसाचा विचार करत आदरणीय लोकनेते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं असं मोठ्या प्रमाणात चंद्रपूर शहरामध्ये आयोजन केलं आहे. आजच्या दिवशी संपूर्ण Maharashtra त नव्हे तर या Maharashtra तला प्रत्येक माणूस त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांना उदंड, निरोगी आणि राजकीय दणदणीत, राजकीय दमदार आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आहे.